नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन बातमी घेऊन आलेलो आहे, नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की नाशिक महानगरपालिकेच्या तांत्रिक जागा येणार आहेत, त्यांची बिंदू नामावली तयार आहे. तर बाकी पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच अपडेटेड व्हिडिओज तुम्हाला नेहमी मिळत राहणार. आपल्याकडे सगळ्याच विषयांच्या सरळ सेवेचे एक्झाम्स बॅचेस कंडक्ट केले जातात. त्यामध्ये TET TET असो किंवा सगळ्या प्रकारच्या मनपा भरती असो, कल्याण डोंबिवलीच्या, छत्रपती संभाजीनगर किंवा ANM JNM असो किंवा तलाठी भरती असो किंवा पशुसंवर्धन असो, आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या सरळ सेवेच्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात. त्यामुळे तुम्हाला जितक्या लवकर होईल या बॅचेस जॉईन करायच्या आहेत, म्हणजे जशा जशा तुमचे एक्झाम्स येणार तुम्हाला त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण सज्ज राहणार. आपण यामध्ये काय घेतो तर PYQ analysis घेतो, म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो. त्यानंतर टेस्ट सिरीज पण आम्ही तुम्हाला मोफतच अवेलेबल करवतो. त्यानंतर ई बुक नोट सुद्धा आम्ही तुम्हाला मोफत अवेलेबल करवतो. जर तुम्हाला हे सगळे बॅचेस जॉईन करायचे असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून बॅच रजिस्टर करायची, तुमची जी कोणती एक्झाम असेल ती वाली. ठीक आहे, तर चला आपण बघूया की काय अपडेट आहे तो. बघा, आपण कधी पण ऑथेंटिकेटेड सोर्स मधलाच इन्फॉर्मेशन सांगतो, तोपर्यंत आपण सांगत नाही. हे न्यूजपेपरचं कात्रण आहे आणि ते खूप ऑथेंटिकेट आहे. महानगरपालिकेतील 140 तांत्रिक पदांच्या भरतीचा मार्ग मोकळा. शासनाकडून सुधारित बिंदू नामावली मंजूर, सिंहस्थांच्या पार्श्वभूमीवर दिलासा. बघा, नाशिकच्या जेवढ्या पण टेक्निकल एक्झाम जागा होत्या त्या थांबलेल्या होत्या भरपूर दिवस, एक की दोन वर्ष झाले, 2 वर्ष झाले मोस्ट ऑफ थांबल्या होत्या, त्या आलेल्या नव्हत्या. तर आता म्हणतात की बिंदू नामावली तयार म्हणत आहे. त्यामुळे बघा, महापालिकेने केलेल्या मागणीनुसार शासन महापालिकेतील अग्निशमन विभाग, आरोग्य तसेच घनकचरा व्यवस्थापन विभागासाठी 2023 मध्ये जवळपास 650 अधिक पदांची भरती करण्यात मंजुरी दिली होती. आस्थापन खर्चांची 35% अट शिथिल, वर्षभरात प्रक्रिया राबवण्याचे निर्देश दिले होते. म्हणजे 2023 ची गोष्ट करत आहेत ते. मग आता भरती कोणाकोणाची होणार आहे तर स्थापत्य उपअभियंता म्हणजे सिव्हिल, यांत्रिकी, त्यानंतर विद्युत, ऑटोमोबाईल, वाहतूक, विद्युत, हे आता इथे हे उपअभियंता होते, आता इथे सहाय्यक अभियंता सुरू होता. हे सहाय्यक अभियंता विद्युत आणि इथे हे उप अभियंता होतं. त्यानंतर हे कनिष्ठ अभियंता विद्युत, स्थापत्य आणि त्यानंतर मग यांत्रिकी, अशा टोटल. आणि त्यानंतर परत यांत्रिकी, वाहतूक, स्थापत्य यांच्या सहाय्यक कनिष्ठ अभियंता. तर या सगळ्या टेक्निकल पोस्टच्या इंजिनियर्सच्या जागा येणार आहेत. तर येत्या अग्निशमन व वैद्यकीय विभागातही भरती म्हणतात. हे सगळे टेक्निकल झाले आणि त्यानंतर अग्निशमन आणि वैद्यकीय ते पण टेक्निकलच आहे, बट हे स्थापत्य म्हणजे सिव्हिल, बाकी हे सगळे इंजिनिअरिंगच्या रिलेटेड झाले आहे, पण अग्निशमन मध्ये आणि वैद्यकीय मध्ये या पण जागा येणार आहेत. तर जर मनीषा खत्री आयुक्त महानगरपालिका जर यांचे हे म्हणणे की राज्य शासनाने नाशिकसाठी अवलंबित <clears throat> बिंदुनामावली मंजूर केली आहे, त्यामुळे पहिल्या टप्प्यात तात्काळ आवश्यकता अशा 140 पदांची भरती प्रक्रिया राबवली. म्हणजे सध्या ज्या खाली जागा आहे त्यामध्ये म्हणजे अर्जंट बेसिसवर 140 जागा येणार आहेत आणि मग उरलेल्या समोर येणार. जर ते म्हणतात की 35% मध्ये जर जागा ते 140 आहेत तर तुम्ही विचार करा की उरलेल्या जागा किती असणार. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास करायचा. ज्यांचा ऑलरेडी 1-1.5 वर्ष झाले अभ्यास झालेला आहे त्यांना काही टेन्शन नसणार आहे आणि तुम्हाला चांगल्या आणि जास्तीत जास्त रिवाइज करून हा या पोस्टसाठी प्रिपरेशन करायचं आहे. जे लोक आता सुरू करत आहेत तुम्ही अकॅडमी जॉईन करू शकता, आम्ही तुम्हाला होईल ती सगळी मदत करूया. हा आणि येणारे आता या जस्ट 140 जागा जर 35% येणार, नंतर जागा येणार, तुम्हाला त्यासाठी फक्त अभ्यास करून रेडी राहायचंय की जागा आल्या आणि आपण अभ्यास करून रेडी आहोत, है ना. तर अशा प्रकारे <clears throat> ही इन्फॉर्मेशन होती की 140 जागा येत आहे नाशिक महानगरपालिकेमध्ये, सगळ्या टेक्निकल जागा आहेत. तुम्हाला कोणताही अभ्यास करायचा असेल आपल्या अकॅडमीमध्ये सगळ्या प्रकारच्या अभ्यास करून घेतला जातो बॅचेस थ्रू आणि जास्तीत जास्त तांत्रिक प्रश्नांचा सराव करून घेतो आपण. टेस्ट सिरीज पण आपण त्या प्रकारे सेट करतो. तर जितका जास्त सराव कराल तितका जास्त तुमचं सिलेक्शनचे चान्सेस वाढणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you so much.